पावसाळ्यात धान्याला कीड लागू नये म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करा. या पावसाळ्यामध्ये तुमच्या धान्याला बिलकुल कीड लागणार नाही किंवा त्यामध्ये कीड अळ्या वगैरे हे होणार नाही. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पावसाळा ना तोंडावर आलाय आणि घरातील किचन सांभाळणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न पडला असेल की पावसाळ्यात धान्याला कीड लागू नये म्हणून काय करावे. आता याच प्रश्नाचं उत्तर खास टिप्सच्या स्वरूपात आज मी तुम्हाला देणार आहे. सो चला कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर टीप नंबर 1, जर तुम्हाला पावसाळ्यात घरात धान्य साठवायचे असेल तर खरेदी करतानाच चांगल्या दर्जाचे धान्य खरेदी करा, म्हणजे जेणेकरून ते धान्य बऱ्याच दिवस टिकू शकेल आणि त्याला कीड किंवा अळ्या लागणार नाही. टीप नंबर 2, धान्य घरात आणल्यानंतर ते ओलाव्यापासून तुम्हाला दूरच ठेवायचे आहे. तुम्ही जर का धान्य डबा अथवा कोठीत भरून ठेवणार असाल तर ते एकदा कडक उन्हात वाळवूनच आणि मगच ते धान्य त्या कोठीत किंवा डब्यामध्ये तुम्हाला भरायचं आहे. टीप नंबर 3, बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की घरामध्ये साठवलेल्या धान्याला बुरशी किंवा किडे लागतात. आता ही समस्या बदलत्या हवामानामुळे देखील होत असते. काही लोक यासाठी कीटकनाशके देखील वापरतात, परंतु याचा उपयोग करणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे कीटकनाशकाऐवजी तुम्ही जर धान्यामध्ये लवंग किंवा तेजपत्ता टाकू शकाल तर खूप उत्तम होईल. त्याचबरोबर गहू, तांदूळ, डाळी कशा साठवायच्या यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ शेअर केला आहे. सेम पद्धतीने तुम्हाला पावसाळ्यात सुद्धा तसंच ठेवायचं आहे. टीप नंबर 4, तूर, हरभरा, उडीद डाळ, मूग डाळ अशा सगळ्या डाळी काही डाळीमध्ये काही वाळलेली कडुलिंबाची पाने जर तुम्ही टाकले तर खूप भारी. आता डायरेक्ट ॲज it is त्यामध्ये कडुलिंबाचे पाने टाकू नका. असं केल्याने त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ती डाळ करणार आहात तर त्याच्यामध्ये छोटे छोटे कडुलिंबाचे पूर्ण पानं होतील. एखादी झिपलॉक बॅग घेऊन त्याला होल पाडून छिद्र पाडून तुम्ही त्यामध्ये टाकून तसं ठेवू शकता, जे की मी तुम्हाला ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता तसं नसेल तर तुम्ही डाळींना मोहरीचे देखील तेल लावू शकता आणि तेल लावल्यानंतर डाळींना एकदा उन्हात चांगले वाळवून घ्यायचे आहे आणि नंतर मग कंटेनरमध्ये भरून ठेवायचे आहे. यामुळे आपली डाळ बऱ्याच कालावधीपर्यंत टिकू शकते.
टीप नंबर 5, काही जर नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील लसूण धान्यांमध्ये टाकू शकता. लसूणामुळे देखील धान्यांना कीड लागत नाही. त्यासाठी लसणाची सालं न काढता एक संपूर्ण गाठा धान्यांमध्ये टाकावा, म्हणजे पावसाळ्यामध्ये धान्याला कीड लागत नाही. टीप नंबर 6, लसूण, लवंग किंवा कडुलिंबाची पानं टाकताना फक्त एकच खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे की लसूण असेल, लवंग असेल किंवा कडुलिंब असेल, हे टाकत असताना जर ते तुम्ही पोटलीमध्ये जर टाकलं तर जेव्हा तुम्हाला धान्य हे म्हणा गहू तुम्हाला द्यायचे आहेत चक्कीमध्ये दळण्यासाठी किंवा डाळ करायची आहे तर तुम्हाला निवडायची गरज नाही. त्याचबरोबर पुढची टीप म्हणजे 7 नंबरची टीप अशी की तुम्ही हे साठवत असताना आधी डबा चांगला पुसून घ्यायचा आहे, नंतर डब्यामध्ये धान्य टाकायचे आणि त्यावर मग तुमच्या सोयीनुसार लसूण, लवंग जे उपलब्ध असेल ते टाकावे आणि त्यावर पुन्हा धान्य टाकले, असे थरावर थर चढवून डब्यात धान्याची साठवणूक केली तर धान्याला कीड लागत नाही. तसेच डब्याचं झाकण उघडल्यानंतर ते पुन्हा हवाबंद असावं याकडे तुम्ही नीट लक्ष दिलं पाहिजे. या छोट्या ज्या आहेत काही टिप्स आहेत ज्यामुळे पावसाळ्यामध्ये तुम्हाला बिलकुल तुमच्या धान्याला कीड लागणार नाही. आता तुमचं धान्य हे स्टेप बाय स्टेप कसं स्टोअर करायचं हे मी उद्याच पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे या सगळ्या टिप्स फॉलो करा. या टिप्स फॉलो करून तुमच्या धान्याला या पावसाळ्यामध्ये बिलकुल कीड लागणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.